ती व्यक्ती डॉक्टर रवींद्र महाजन म्हणजे तुमचे पप्पा आणि त्यांनी आणलेले डॉक्युमेंट्स म्हणजे डिवोर्स पेपर होते. तिचं बोलणं ऐकून अनिकेतला खूप मोठा धक्का बसतो. त्यांनी माझ्याकडून जबरदस्तीने सही करून घेतली. माझ्या बाबांमुळे त्यांना पण मी नको होती आणि मला त्यांनी सांगितले आता अनिकेत रोहिणीसोबत लग्न करणार आहे. त्यांचं बोलणं ऐकून मी पूर्ण ब्लँक झाली. काय करायचे काहीच कळेना. अनिकेत तिला म्हणतो, अगं हे जे काही तू मला सांगते आहे त्याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही. तुझी शपथ घेऊन सांगतो. मग मी विचार करत हॉस्पिटलमध्येच थांबले आणि तुम्हाला भेटायला तुमच्या केबिनमध्ये आले. पण तुम्ही आणि रोहिणी एकमेकांच्या मिठीमध्ये होतात. मग मी तशीच निघून गेली. मी तुझ्या मागे आलो होतो आरोही, पण तू थांबतच नव्हती. तू गेल्यामुळे मला तर त्रास झाला, पण सगळ्यात जास्त त्रास आईला झाला. तू सोडून गेली हे तिला पटत नव्हतं. ती विचार करत बसायची, कुणाशीच काही बोलायची नाही. खूप मोठा धसका तिने घेतला होता. हो, मला नंतर कळाले, पण त्याला खूप उशीर झाला होता. आरोहीच्या डोळ्यातून पाणी येतं. ती तशीच शांत सोफ्यावर बसली. अनिकेत तिला जवळ जाऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलला, तू इंडिया सोडून बाहेर का गेलीस? मी माझ्या बाबांच्या सांगण्यावरून तिकडे गेले होते. त्यांना माझी खूप काळजी वाटत होती. म्हणून त्यांनी मला सल्ला दिला तू दुसरं लग्न कर. पण मला लग्न करायचं नव्हतं, कारण आपली मुलं माझ्या पोटात वाढत होती आणि ही गोष्ट फक्त मला माहिती होती. म्हणून इंडियाच्या बाहेर राहून मी पप्पांशी जास्त संपर्क ठेवला नाही. आरोही त्याच्याकडे पाहत म्हणते, मी जर प्रेग्नेंट नसते तर मी दुसरं लग्न करून माझ्या पप्पांना वाचवण्याचा प्रयत्न नक्की केला असता. तिचं बोलणं ऐकून अनिकेतला राग येतो. तो तिच्यावर ओरडत म्हणतो, इथे 4 वर्ष मी तुझ्या आठवणीत काढले आणि तू दुसरं लग्न करणार होतीस आरोही. 4 वर्षात मी वेड्यासारखं मिस केलं आहे तुला. आई तर कधीची मागे लागली होती रोहिणीसोबत लग्न कर, पण माझ्या हृदयात तू होती तर तिच्याशी कसं लग्न करणार होतो मी? आणि तू तर मला विसरून दुसऱ्यासोबत लग्न करायला पण तयार झाली होती. त्याच्या ओरडण्याने ती रडू लागली. तिला रडताना बघून त्याने तिला पटकन मिठी मारली आणि तिला शांत करू लागला. अनिकेत, मी तर एक अनाथ होते. मला माहिती पण नाही माझे खरे आई-बाबा कोण आहे ते. त्यांनी तर मला सोडून दिले. पण ज्यांनी मला लहानाची मोठी केले त्यांचे उपकार मी कसे विसरू? म्हणून मी लग्नासाठी तयार झाली होती. अनिकेत तिच्या कपाळावर किस करत तिला मिठीत घेतो आणि शांत करत असतो. आरोही पण त्याच्या मिठीत हळूहळू शांत होण्याचा प्रयत्न करत होती. ती शांत झाल्यावर अनिकेत तिला म्हणतो, बायको, तसं तर आपलं आताच लग्न झालं आहे. जर तुला वाटत असेल तर आजची रात्र इथेच एकमेकांसोबत घालवायची का? त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्या मिठीतून बाजूला झाली आणि त्याला हाताला मारू लागली.
तिचा बदललेला मूड बघून त्याला पण बरं वाटलं आणि ते दोघे घरी जायला निघाले. काही वेळातच घरी आले. मुलांसोबत मस्ती करून अनिकेत त्याच्या बंगलोवर निघून गेला. सकाळी अनिकेत लवकर उठून तयार होता, कारण आज तो आरोही आणि मुलांना घेऊन घरी येणार होता. घरातील नोकर लोकांना खूप नवीन नवीन पदार्थ बनवायला सांगितले होते, आरोही आणि मुलांच्या आवडीचे. आईबाबांना तर काहीच कळत नव्हते. त्यांनी अनिकेतला विचारले, आज काही स्पेशल आहे का? पण अनिकेत त्यांच्याशी काहीच बोलला नाही आणि बाहेर निघून गेला. त्याने रोहिणी आणि चेतनला पण घरी बोलावले होते. काही वेळाने ते दोघे अनिकेतच्या घरी येतात. रोहिणीला बघून आईबाबांना खूप आनंद होतो. आईबाबांना वाटते अनिकेत आज रोहिणीबद्दल तर नाही ना बोलणार? मनातून त्यांना आनंद होता. काही वेळाने अनिकेत मितालीच्या घरी पोहोचतो. आरोही आणि मुलं रेडी असतात. अनिकेतला बघून पळत त्याला मिठी मारतात. ते चारही घरी जायला निघतात. गाडी बंगलोच्या बाहेर उभी असते. आरोहीच्या मनात भीती असते, पण अनिकेत तिचा हात हातात पकडून म्हणतो, काळजी करू नकोस. आणि तो आर्यनला घेतो आणि ती आर्याला आणि ते बंगलोमध्ये एंट्री करतात. त्यांना बघून आई बाबा आणि चेतन रोहिणी ताडकन उभे राहतात. काय बोलावे कुणालाच कळत नव्हते. ते शॉक लागल्यासारखे आरोही आणि मुलांकडे पाहत होते. अनिकेत आत येतो आणि सांगतो, तुम्ही तर आरोहीला ओळखतात, पण आता मुलांची ओळख करून देतो. ही दोघं माझी आणि आरोहीची मुलं आहे, आर्यन आणि आर्या. त्याचं बोलणं ऐकून त्यांना पुन्हा शॉक लागतो. रोहिणी आणि चेतन तर कुजबूज करत म्हणतात, हे कसं शक्य आहे? हे तर लग्न झाल्यानंतर काहीच महिने एकत्र होते. त्यांचं बोलणं ऐकून चेतन आणि बाबांना घाम फुटला. चेतन अडखळत बोलला, अनिकेत, ही तुझी आणि आरोहीची मुलं आहे? चेतनचं बोलणं ऐकून अनिकेत म्हणतो, हो, कारण मी DNA taste करून चेक केलं आहे. तुला अजून शंका येते का? नाही, तसं नाही, जस्ट विचारलं. आर्यन आणि आर्या त्याला म्हणतात, पप्पा हे कोण आहे? अनिकेत त्यांना सांगतो, ही तुमची आजी आणि हे तुमचे आजोबा. आर्यन आणि आर्या पळत जाऊन दोघांना नमस्कार करतात. त्यांना बघून आईंना तर खूप भरून येतं. आई तर त्यांच्या गालावर खूप साऱ्या पप्पी घेतात. त्यांना खूप आनंद होतो. त्या मनातच म्हणतात, माझा नातू तर एकदम माझ्या अनिकेतसारखाच दिसतो आणि माझी नात अगदी आरोहीसारखी. त्यांची पूर्ण फॅमिली बघून रोहिणी आणि चेतनला मनातून राग येत होता. आजी आजोबा तर नातवांमध्ये हरवले होते. काही वेळाने जेवण आटपून ते हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले. चेतन म्हणतो, चल आम्ही निघतो, मला काम आहे. आणि तो जायला लागतो. तोच अनिकेत पण त्याच्या मागे बाहेर येतो आणि त्याला म्हणतो, माझी पूर्ण फॅमिली बघून तुला टेन्शन आले का? आणि एवढं बोलून अनिकेत आत निघून येतो. बाबा पण रोहिणीला म्हणतात, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि ते बाहेर गार्डनमध्ये निघून जातात. अनिकेतच्या आईला तर खूप आनंद झाला होता, कारण त्यांचे नातवांचे स्वप्न पूर्ण झाले होते आणि ते पण एक नाही तर दोन. दोघं नातवांना बघून त्यांना खूप आनंद होतो. मुलांसोबत मस्ती करत असतात.
त्यांच्या मनात विचार येऊन जातो, अनिकेत सोबत केक कट करताना अनिकेत यांच्याजवळच होता. मला शंका आली होती पण मी विचार नाही केला. आरोही आईजवळ जाऊन त्यांची माफी मागते. त्या पण मुलगी समजून तिला माफ करतात. आरोहीला पण आनंद होतो पण मनात टेन्शन असतं ते रोहिणी आणि बाबांचं, कारण ते मुलांसोबत तर बोलायचे पण आरोहीकडे अजून त्यांनी पाहिलं पण नव्हतं. आरोही मुलांना आजीसोबत खेळताना बघून तिला खूप आनंद होतो आणि त्यांच्या बेडरूममध्ये ती फ्रेश होण्यासाठी जाते. तिला रूममध्ये जाताना अनिकेत बघतो आणि तो पण जातो आणि मागून तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. आरोही त्याच्या मिठीत जाते. आज तिला पण त्याच्या मिठीत जाऊन आनंद होतो. तो तिला कपाळावर किस करतो आणि तिच्या गुलाबी ओठांकडे पाहतो. तिला समजतं अनिकेत पुढे काय करणार आहे आणि ती लाजून लाल झाली होती. अनिकेतने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिला भान हरपून किस करत होता. त्याचं लक्ष नसतं दरवाजा ओपन आहे. तोच त्यांची स्मार्ट मुलं आत येतात आणि त्यांना आवाज देतात, आई पप्पा तुम्ही काय करताय? त्यांचा आवाज ऐकून आरोही तर वॉशरूममध्ये पळून जाते आणि अनिकेतला काय बोलावे ते कळत नसतं. काहीतरी बोलायचं म्हणून तो विषय टाळत म्हणतो, अरे तुम्ही तर आजींसोबत होता ना, मग इकडे का आलात? ते दोघे म्हणतात, आम्हाला तुमच्यासोबत मस्ती करायची आहे म्हणून इकडे आलो, पण तुम्ही आईला ओठांवर काय करत होता? अनिकेत तर डोक्याला हात लावून घेतो. तो त्या दोघांना उचलून बेडवरती आणतो आणि त्यांच्यासोबत मस्ती करायला लागतो. पण ते त्याचीच मुलं होती न विसरणारी. एवढी मस्ती केल्यानंतर पण त्या दोघांनी पुन्हा विचारले, पप्पा तुम्ही आईंच्या ओठावर पप्पी घेत होता ना? आता अनिकेतने डोक्याला हात लावला आणि आरोहीला आवाज दिला. आरोही वॉशरूममधून आली आणि दोघे मुलांना समजवण्याचा प्रयत्न करू लागली, चला मी तुम्हाला कार्टून लावून देते. तशी दोघी मुलं खूप आनंदी झाली आणि कार्टून पाहायला बसली. मुलांचं लक्ष नाही आहे हे बघून तो आरोहीजवळ गेला आणि तिला मिठी मारली. आरोही त्याला मिठीतून बाजूला करण्याचा प्रयत्न करू लागली पण अनिकेतने तिला घट्ट मिठी मारली आणि तिला म्हणाला, दोघे मुलं पोटात होते तेव्हा मला जास्त मिस करायची का की माझा फोटो बघायची? ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहत म्हणते, का हो, असे का विचारताय? नाही, माझे मुलं माझ्यासारखे स्मार्ट आणि ब्रेव आहे. आरोही त्याच्याकडे रागात पाहते. तिला तसं बघून त्याला हसू येतं. काही वेळाने ते मुलांना झोपवून एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. शीतल ऑफिसमध्ये येते पण खूप टेन्शनमध्ये दिसत असते. तोच तिला फोन येतो. ती फोनवरती बोलत कॅन्टीनमध्ये जाते. तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा फोन असतो. त्याला समजलं होतं शीतलने काल रात्री दुसऱ्या माणसासोबत रात्र घालवली असते. तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं बोलणं ऐकून शीतलच्या पायाखालची जमीन सरकते. फोन कट होतो आणि शीतल कॅन्टीनमध्ये बसत रडत असते आणि म्हणते, शीतल तू पैशांसाठी एवढ्या खालच्या थराला गेली. आज तिला स्वतःची लाज वाटत होती. ती स्वतःला सावरत आणि तिच्या डेस्कला जाऊन काम करायला लागते. कामात लक्ष लागत नव्हतं. ती विचार करत होती, माझ्या होणाऱ्या नवऱ्याला कोणी सांगितले? त्याला कसे माहिती पडले? तिचं डोकं चालत नव्हतं.
ती ऑफिसला सुट्टी टाकते आणि घरी निघून जाते. अनिकेतला काम असतं म्हणून तो एका हॉटेलमध्ये जातो आणि तिथे कुणाची तरी वाट पाहत होता. तोच एक व्यक्ती येते आणि अनिकेतच्या समोर बसते. ती व्यक्ती डिटेक्टिव्ह होती. त्याने अनिकेतची खूप मदत केलेली असते आरोही आणि मुलांवरती लक्ष ठेवून. अनिकेत त्याला thank you म्हणतो. आज तुझ्यामुळे मी माझ्या फॅमिलीसोबत आहे. तुझे उपकार मी विसरू शकत नाही. सर, तुम्ही असे बोलून मला लाजवत आहात. तुम्ही जे काम मला सांगितले ते पूर्ण मी मनापासून केले आणि तीच माझी ड्युटी आहे सर. अनिकेत डिटेक्टिव्हच्या अकाउंटला एवढे पैसे पाठवते की त्याच्या 6-7 पिढ्या बसून आरामात खातील एवढे. तो डिटेक्टिव्ह पण अनिकेतला thank you बोलून निघून जातो. अनिकेत तिथेच बसून विचार करू लागला, कारण त्याला रोहिणी आणि चेतनच्या प्लॅनबद्दल कळाले होते. चेतन आरोहीला तिच्या पप्पांसोबत भेटण्यासाठी मेसेज करत होता आणि आरोही पण त्याच्यासोबत जाऊन तिच्या पप्पांना भेटून आली होती. पार्टीमध्ये पण आरोहीसोबत खूप वाईट करण्याचा त्याचा प्लॅन होता. म्हणजे चेतनला आरोहीसोबत रात्र घालवायची होती, पण अनिकेतने त्याच्या प्लॅनवर पाणी फिरवले होते. अनिकेतला मध्येच काहीतरी आठवतं आणि तो मोरेंना कॉल करतो आणि सांगतो, मला शीतलशी बोलायचे आहे. मोरे शीतलला अनिकेतच्या केबिनमध्ये बोलावतो आणि त्याचा मोबाईल तिला देतो आणि सांगतो, तुझ्यासोबत बॉसला बोलायचे आहे. शीतल तर आधीच घाबरलेली असते, पण आता अजून घाबरते. तिला घाम फुटतो. ती घाबरत हॅलो म्हणते. अनिकेत डायरेक्ट मुद्द्याचं तिच्यासोबत बोलतो. हे बघ शीतल, पार्टीच्या रात्री तुझ्यासोबत जे झालं ते मला माहिती आहे. त्या गोष्टीसाठी मी तुझी मदत करू शकतो, पण तुला पण माझी मदत करावी लागेल. त्याचं बोलणं ऐकून तिला वेगळं वाटतं. ती काहीच बोलत नाही. तोच तिच्या मोबाईलला मेसेज येतो. अनिकेत तिला म्हणतो, मोबाईलला मेसेज आला ना, चेक कर. ती चेक करते तर तिच्या अकाउंटमध्ये बरेच पैसे आलेले असतात. ते अनिकेतने पाठवलेले असतात. शीतल त्याला म्हणते, सर मी तुमची मदत करायला तयार आहे आणि त्या रात्री तुझ्यासोबत जे झालं ते आता कुणालाच कळणार नाही. त्याचं बोलणं झाल्यावर शीतल निघून जाते, पण मनात मात्र विचार चालू असतात, बॉस अचानक माझी मदत करायला का तयार झाले? नक्की काहीतरी गडबड आहे. पण जाऊ दे, मला काय करायचं आहे. आणि ती तिचं काम करायला लागते. अनिकेतने सांगितल्याप्रमाणे ती रोहिणीला कॉल करते आणि तिला विचारते, तू सांगितलेल्या प्लॅनमध्ये तर मी अडकली, पण मला एक विचारायचे आहे, मी ज्या व्यक्तीसोबत रात्र घालवली तो तुला माहिती आहे का कोण आहे ते? शीतलने विचारल्यामुळे रोहिणी गडबडली आणि तिला काय सांगावे ते तिला कळत नव्हते. तुम्ही ओळखता का त्यांना? अगं शीतल, काय झालं, तू का विचारते पण? नाही, ते सहज. प्लीज मला सांगा ना ते कोण होते? शीतल, त्या व्यक्तीला तू पण पाहिले होते, पार्टीमध्ये आला होता तो. बघ आरोहीसोबत पण बोलत होता. शीतल, मला काम आहे, मी नंतर बोलते तुझ्यासोबत आणि फोन कट करते. शीतल विचार करते आणि म्हणते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. गोष्ट तर आरोहीपासून चालू झाली होती. तिला या रूममध्ये पाठवायचं होतं पण चुकून मी गेले. आरोही आणि बॉसचा काही संबंध आहे का? शीतल, जास्त विचार करू नको, तुझं काम कर. असाच पूर्ण दिवस निघून जातो. इकडे घरी दोघे मुलं आजीला गोष्ट सांग ना म्हणून त्रास देत होती. आजी त्यांना मस्त गोष्ट सांगतात.
आजीची गोष्ट ऐकत असताना आर्या आजीला बरेच प्रश्न विचारत होती. पण आर्यन तिला म्हणतो, आर्या आधी पूर्ण गोष्ट ऐक, मग विचार करून आजीला प्रश्न विचार. तुझं मगासपासून काय सुरू आहे? तू असे प्रश्न आजीला विचारत आहे त्याचा आपल्याला काहीच उपयोग होणार नाही. त्यासाठी विचार करून असे प्रश्न विचारायचे की आपल्याला त्या गोष्टीपासून काहीतरी नक्की फायदा होईल. आर्यनचं बोलणं ऐकून आई मनात विचार करतात, हा आतापासून एवढा विचार करतो, मोठा झाला की अगदी माझ्या अनुसारखाच होईल. आणि त्या हसून दोघांना पण म्हणतात, दोघे पण शांतपणे गोष्ट ऐका. आरोही लांबूनच आजी आणि नातवांची मजा पाहत असते. तिथे अनिकेत येतो आणि तिला हसताना बघून म्हणतो, काय झालं मॅडम, का हसताय? माझी आठवण येत आहे का? आरोही त्याच्याकडे बघून म्हणते, ते बघा दोघं मुलं आई जी गोष्ट सांगत आहे ना ती कमी ऐकताय आणि त्यांना प्रश्न जास्त विचारताय. अनिकेत तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, मग मुलं कुणाची आहे? आरोही त्याच्याकडे बघून जीभ दाखवते. त्याला आरोहीच्या वागण्याचं हसू येतं आणि तो म्हणतो, तू दोन मुलांची आई झालीस पण तुझा मस्तीखोरपणा काही गेला नाही. तसेच ते दोघे हसतात. त्यांचा आवाज ऐकून आर्या आणि आर्यन पळत येऊन अनिकेतला मिठी मारतात आणि म्हणतात, पप्पा तुम्ही आजकाल आमच्याकडे कमी लक्ष देतात आणि आईकडे जास्त. त्यांचं बोलणं ऐकून अनिकेत आरोहीकडे पाहत म्हणतो, आरोही हे काय आहे? एवढं कसं बोलता येतं गं यांना? आरोही पण हसत म्हणते, ते तुमची मुलं आहे ना, सगळ्या गोष्टीमध्ये पुढे, मग बोलण्यात कशी मागे असतील? तिचं बोलणं ऐकून अनिकेत भुवया उंचावतो आणि हसतो. आरोही काहीतरी कामासाठी घरात निघून जाते. अनिकेत तिथेच उभा राहून त्यांच्या मुलांसोबत बोलत असतो. त्यांना एकत्र बघून आईला खूप आनंद होतो. त्या अनिकेत जवळ जातात आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, अनु तुम्हाला एकत्र बघून मला खूप आनंद झाला आहे आणि त्यापेक्षा मी आजी झाली आहे आणि ते पण एका मुलाची नाही तर दोन मुलांची. अनिकेत पण आईला मिठी मारत म्हणतो, आई तुला जसा आनंद झाला आहे तसे या दोघांबद्दल मला माहिती पडले होते की ही माझी मुलं आहे तेव्हा मला पण खूप आनंद झाला होता. पण एक गोष्ट आहे अनु, तुझी मुलं तुझ्यापेक्षा स्मार्ट आहे. अनिकेत पण हसत हो म्हणतो. रोहिणी पण तिथेच होती. रोहिणीला बघून आरोहीला राग येतो पण ती शांत असते. आरोही आज जेवण कमीच करते कारण रोहिणीला बघून तिचं मूड नसतो जेवण करायचा. अनिकेतचं तिच्याकडे लक्ष असतं. काही वेळाने आरोही मुलांना झोपवून बेडला टेकून विचार करत असते. तोच अनिकेत येतो आणि तिला जवळ घेऊन त्याच्या मिठीत घेतो आणि तिला विचारतो, आरोही काय विचार करते? काही नाही हो, अशीच शांत बसले होते. आरोही तू आज कमी जेवण केलंस का? का हो? नाही म्हणजे तुझ्या ताटात जसंच्या तसं शिल्लक होतं म्हणून विचारलं. आरोही मनात विचार करत म्हणते, यांचं लक्ष होतं तर. ती विषय बदलत म्हणते, मी जास्त खाऊन जाड झाले तर? अनिकेत तिच्या ओठांवर किस करत म्हणतो, तू जाड झालीस तरी मी तुझ्यावर प्रेम करायचं सोडणार नाही. अहो पण लोकं म्हणतील ना तुम्हाला, हा किती फिट आहे आणि हँडसम आणि याची बायको कशी आहे. अनिकेत हसत म्हणतो, बोलू दे लोकांना, तू जाड असो की बारीक मला काहीच फरक पडत नाही. त्याचं बोलणं ऐकून आरोही त्याला घट्ट मिठी मारते.
असंच बोलत असताना अनिकेत तिचा मूड बघून तिच्या पप्पांचा विषय काढतो आणि सांगतो, हे बघ आरोही, मी तुझ्या पप्पांना मुद्दाम पकडून नाही दिलं, त्यांनी केलेल्या चुकीचं फळ त्यांना मिळालं. तू तुझ्या पप्पांचं टेन्शन नको घेत जाऊ प्लीज. अनिकेत, तुम्ही असे का बोलताय? ते माझे खरे पप्पा नसले तरी त्यांनी मला लहानपणापासून सांभाळले आहे. ते मी कसं विसरू शकते? अगं मी असं म्हणत नाहीये की तू त्यांना विसर, पण त्यांचा विचार कमी करत जा. तुझ्या परीने तू त्यांचं सगळं ऐकलं, त्यांच्यामुळे आपलं लग्न झालं. तेव्हा तर मी तुझ्यासाठी अनोळखी होतो. तू माझ्या गळ्यात हार घातला तेव्हा तुला समजले की तुझा नवरा कोण आहे. तुझ्या पप्पांसाठी तू तुझं आयुष्य पणाला लावले. एका अनोळखी माणसासोबत लग्न करायला तयार झालीस. त्याला कधी पाहिले पण नव्हते. तो स्वभावाला कसा असेल, तुझ्याशी कसा वागेल यातलं तर तुला काहीच माहिती नव्हतं. एवढं सगळं तर तू तुझ्या पप्पांसाठी केलं ना? आरोही त्याच्याकडे बघून ऐकत होती. आता अनिकेतला तिची मज्जा घ्यायची इच्छा झाली. तो तिच्याकडे पाहत म्हटला, हां, आता तो अनोळखी व्यक्ती मी होतो म्हणून तुझ्यावर प्रेम करून बसलो. दुसरा कोणी असता तर त्याने काय केले असते काय माहिती. त्याचं बोलणं ऐकून आरोही त्याला फटके मारायला लागते. तिचा बदललेला मूड बघून त्याला हसू येतं आणि तो तिच्या कपाळावर किस करत तिला मिठीत घेतो. तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, आरोही, I love you. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आणि त्या प्रेमासाठी मी तुझ्या पप्पांची पुन्हा चौकशी करायला सांगतो पोलिसांना. त्यात जर पोलिसांना काही पुरावे नाही सापडले तर तुझ्या पप्पांना मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल. त्याचं बोलणं ऐकून आरोही त्याच्याकडे बघते आणि त्याला thank you म्हणते आणि त्याला I love you to म्हणून त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. दोघेही एकमेकांना भार हडपून किस करत असतात आणि तसेच झोपून जातात. आरोही आणि अनिकेतचे प्रेम अजून कसे घट्ट होते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.